काय मग नॉनव्हेज कर, तुम्हाला पण बिर्याणीची आठवण येते, चिकन बिर्याणीची हो. मग चला, ही व्हेज बिर्याणी ना तुमच्यासाठीच आहे. खूप छान झाली होती आणि तुमच्या चिकन बिर्याणीला पण मागं टाकेल. चला दाखवते कशी बनवली होती. तर ना मी व्हेजिटेबल्स घेतले होते खूप सारे प्रमाणात. तर यामध्ये मटार, गाजर, सिमला मिर्च, फ्लावर आणि बीन्स आणि एक कांदा आणि एक टोमॅटो छान बारीक चिरून घ्यायचं. आता तुम्ही जास्त लोकांसाठी बनवणार असाल तर कांदा आणि टोमॅटो एक एक वाढवू शकता. तर स्वच्छ धुवून घेतलं मी. धुवून झाल्यानंतर आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे, जसं आपण चिकनला करतो ना तसंच, म्हणजे भाज्या आतपर्यंत मसाला मुरतो. तर दही टाकायचं, थोडासा बिर्याणी मसाला, थोडासा चवीपुरतं मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला टाकायचा. आता तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही तिखट टाकू शकता. दोन मिरच्या टाकायचं आणि छान मॅरिनेशन करायला ना पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण काय करायचं, आपला जो मोकळा सडसडीत भात असतो ना तो शिजवून घ्यायचा. आता मी नंतर इथं बटाटे पण ॲड केले होते. हां, बटाटे मी चिरून ठेवले नव्हते कारण ते काळे पडतात. दुसऱ्या साईडला पातेल्यात पाणी ठेवलं होतं गरम करायला. काही खडे मसाले टाकायचं, थोडंसं तूप किंवा तेल टाकायचं, लिंबू पिळायचा आणि बासमती तांदूळ मी भिजत ठेवला होता एक अर्धा तास, तो त्यामध्ये टाकायचा आणि एक छान दोन उकळी घ्यायचं, म्हणजे एटी टू सेवन्टी पर्सेंट शिजला पाहिजे. तर दुसऱ्या साईडला दुसरी कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकलं, काही खडे मसाले टाकले जे आपण बिर्याणीमध्ये टाकतो ते. तर छान खडे मसाले तडतडले की आलं, लसूण याची पेस्ट टाकायची आणि मग कांदा टाकायचा. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा, कारण आधीच टोमॅटो टाकला ना मग कांदा छान शिजला जात नाही, त्यामुळे आधी कांदा परतवून घ्यायचा छान कलर चेंज होईपर्यंत. कांद्याचा कलर चेंज झाला की त्यामध्ये मग टोमॅटो टाकायचा, एक किंवा दोन. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, तुम्हाला जास्त जणांसाठी बनवायचं आहे, तुम्ही एक कांदा एक टोमॅटो वाढवू शकता. आता काय करायचं, कांदा टोमॅटो छान परतवून घ्यायचं. टोमॅटो आपला विरघळला पाहिजे आणि कांदा छान शिजला पाहिजे. जे आपण मॅरिनेशन करायला ठेवले होतं ना भाज्या, त्या त्यामध्ये ओतायच्या आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी बिलकुल पण नाही टाकायचं आहे, कारण आपण जे दही टाकलं होतं ना त्याचंच मॉइश्चर जे असतं त्याच्यात भाज्या शिजून होतात, तर पाणी टाकायची काही गरज नाही आहे. वरतून तळलेला कांदा टाकायचा. बिर्याणीमध्ये हा इम्पॉर्टंट पार्ट आहे तळलेला कांदा. तर झाकून ठेवायचं घट्ट असं एक सात ते आठ मिनटात. सात ते आठ मिनटात ना भाज्या छान शिजल्या जातात. वाफ जाईल अशा ठेवायचं नाही, जड काहीतरी ठेवायचं त्याच्यावर. जर का त्या तुम्हाला भाज्या कशा शिजल्यात हे ओळखता येत नसेल ना तर बटाटा बघायचा. बटाटा शिजला असेल ना तर सगळ्या भाज्या आपल्या शिजल्यात असं ओळखून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही, बटाटा आपला शिजलेला आहे. खूप जण श्रावण पाळतात, श्रावणमध्ये नॉनव्हेज खात नाहीत, पण श्रावण जस जसा संपायला येतो ना त्यांना नॉनव्हेज खायचे क्रेविंग्स वाढत जातात. तर त्याला हा बेस्ट ऑप्शन आहे, व्हेज बिर्याणी तुम्ही खाऊ शकता. तर थोडंसं तूप टाकायचं आणि कस्तुरी मेथी टाकायची वरतून. परत एकदा तळलेला कांदा टाकायचा आणि आपण जो वाफून घेतला आहे ना भात तो त्यामध्ये पसरवून घ्यायचा एकसारखा.
भात छान पसरवून झाला की त्यावर मग तुम्ही परत एकदा तळलेला कांदा, कोथिंबीर आणि तुम्हाला आवडत असेल तर अगदी ऑप्शनल आहे, कलर तुम्ही टाकू शकता, म्हणजे ग्रीन कलर आणि येलो कलर खूप छान दिसतो. तुम्हाला मार्केटसारखं बनवायचं असेल तर तुम्ही फूड कलर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता मी इथं चारी साईडला थोडीशी जागा करून घेते, म्हणजे इथून ना ह्या प्रत्येक होलमध्ये तूप सोडायचं, म्हणजे भाजी करपत नाही तळाला. आणि पाच मिनिटात ना आपल्याला झाकून ठेवायचं आहे, त्यामध्ये पाण्याची कमतरता होऊन आपला भात करपला जात नाही किंवा भाजी करपली जात नाही. आता हे पण घट्ट असं झाकून ठेवायचं, वरती काहीतरी जड ठेवून. पाच मिनिटानंतर इतका छान वास येत होता, जेव्हा मी हे उघडलं त्याच्यावरचं ताट तेव्हा खूप छान मोकळा सडसडीत भात झाला होता आणि बिर्याणीचा जो सुगंध दरवळत होता ना, तर माझे हजबंड जेव्हा ऑफिसवरून आले होते ना तेव्हा त्यांनी ओळखलं होतं की आज बिर्याणी बनली. तर अशी होती ही बिर्याणीची कमाल. नॉनव्हेज बिर्याणी असो किंवा व्हेज बिर्याणी असो, बिर्याणी बिर्याणीच असते, तिची जागा कोणी घेऊ शकत नाही. चला मग कशी होती रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून पण तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हा जो रस्सा होता ना, हा मी व्हेजिटेबल्सपासून बनवलेला होता, पांढरा रस्सा. हा पण टेस्टला खूप छान झाला होता. मी ट्रायल म्हणून केलं होतं, पण ह्याची रेसिपी पण मी नक्कीच तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की दाखवेन. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिक पण आहे. मुलांना पण खूप जास्त आवडली आणि माझ्या मिस्टरांना पण आवडली. ते म्हणत होते हे काय बनवलेस नवीन, खूप छान झाले, बनवत जा जेव्हा पण बनवशील तेव्हा. तर या बिर्याणी खायला तुम्ही पण आणि टेस्ट करून सांगा कशी झाले. टेस्ट आवडली ना तर व्हिडिओला लाईक पण करावं लागते बरं का.